मला वाटलं नव्हतं की हा हा पदार्थ इतका सगळ्यांना आवडेल की सकाळचा नाश्ता शिल्लक काहीच उरणार नाही. तर नमस्कार सर्वांना, House wife Marathi या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे मस्त असे पालकाचे पराठे. हे पालकाचे पराठे खूप पौष्टिक आणि खूप टेस्टी बनून तयार होतात. सकाळ सकाळच्या सकाळच्या गडबडीमध्ये हे पालकाचे पराठे बनवून मुलांना टिफिनला, डब्याला द्यायला खूप खूप छान लागतात. हे पराठे बनवले की एक पण पराठा शिल्लक उरणार नाही, खूप स्वादिष्ट बनवून तयार होतात. चला तर बनवूया पालकाचे पराठे. बनवण्यासाठी मी पालक स्वच्छ धुवून घेतली, निसून स्वच्छ बारीक चिरून घेतली. नंतर कोथिंबीर, लसणाची पात बारीक चिरून घेतली. लसणाच्या काही काचोळ्या आणि लसूण पात आणि कोथिंबीर बारीक आता बारीक पेस्ट बनवून घ्यायची. मस्त अशी बारीक पेस्ट बनवून घ्यायची. लसणाची आणि कोथिंबीरीची खूप छान टेस्ट येते या भाजी पालकाच्या भाजीमध्ये. मस्त अशी बारीक पेस्ट बनवून घ्यायची. पाल पालेभाज्या आपण नेहमीच खातल्या खाल्ल्या की आपल्या शरीराला खूप सारे पोषण तत्व मिळते. मी एक दोन मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतलं आणि एक छोटी वाटी बेसन पीठ घेतलं. आता याच्यामध्ये बारीक चिरलेली पालक टाकून घ्यायची. नंतर कोथिंबीर टाकायची थोडीशी. लसूण पेस्ट, आपण जी लसूण पेस्ट बनवली होती ती मी टाकून घेतली. याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची. ही भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. भाजी पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करायची, सगळीकडे ही भाजी व्यवस्थित मिक्स होईल अशी मिक्स करून घ्यायची. नंतर याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आणि चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. परत याला दोन मिनटं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही याच्यामध्ये हिरवी मिरचीचा ठेचा टाकला तरी जम चालेल. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्ही हे पाल हे पालकाचे पराठे एकदा बनवले की लगेच बनवायला घ्याल, इतके छान बनतात. मस्त व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. पालकाचे पराठे, मेथीचे पराठे, बीटचे पराठे, गोबीचे पराठे, आलूचे पराठे खूप छान लागतात.
हे पालकाचे पराठे दह्यासोबत खूप छान लागतात, दहीसोबत, पाकासोबत. नंतर मी लाल चटणी टाकून घेतली. परत मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकायचं. थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ मस्त असं घट्टसर मळून घ्यायचं. थोडं थोडं पाणी टाकायचं. हळूवार पीठ चुरायचं. अगोदर घट्ट चुरायचं, नंतर मग त्याला नरम करायचं. सकाळच्या नाश्त्यामध्ये हे पालक पराठे खूप लवकर बनून तयार होतात. लहान मुलांना तर खूप आवडतात हे पालकचे पराठे. तुम्ही शाळेच्या टिफिनमध्ये हे पराठे दिले तरी चालेल. हा नाश्ता एकदा बनवला की लगेच बनवसाल तुम्ही. वाटलं नव्हतं की हा नाश्ता एकदा खाल्ला की पोटभर नाश एकदा खाल एकदा बनवला की शिल्लक काहीच उरणार नाही असं वाटलं पण नव्हतं. बघा आता मी हे पीठ व्यवस्थित चुरून घेतलं, याला तेल लावून घेतलं, पाच मिनटं झाकून ठेवलं. नंतर ला बनवायला घ्यायचे धा धापाटे पराठे. नंतर मी हा पराठा लाटून घेतला. आता याला मस्त तेल लावून घ्यायचं, मस्त व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आणि दोन्ही साईडला दुमटून घ्यायचं. हे मस्त असं तेल लावून घ्यायचं दोन्ही साईडला. खूप छान तयार होतो हा पराठा. तुमचं मन एकदा खाल्ला की मन नाही भरणार, तुम्ही रोज बनवून खासाल. पालकाची भाजी कोणाला आवडत नाही, पण ही अशी पालकाची भाजी पिठामध्ये टाकून म्हणजे पा पराठे बनवून खाल्ले की खूप छान लागतात. बघा मी पोळी पराठा लाटून घेतला. आता तेल तापल्यानंतर सॉरी तवा तापल्यानंतर तव्यावरती हा पराठा भाजून घ्यायचा. असे सर्व पराठे बनवून घ्यायचे. याच्या मी पराठ्याला मधातून होल केला. आता याच्यामध्ये तेल सोडायचं, साईडने तेल लावायचं. मस्त असा पराठा कुरकुरीत असा मस्त भाजून घ्यायचा. असे सर्व पराठे बनवून घ्यायचे. मी माझ्या चॅनलवरती खूप साऱ्या रेसिपीज अपलोड केल्या, तुम्ही चॅनलवर जाऊन बघा, तुम्हाला पण खूप आवडतील. माझ्या चॅनलचं नाव House wife Marathi आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं मनापासून आभार. धन्यवाद.